यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते. फलटण आत्महत्येवरून राहुल गांधींनी आता निशाणा साधलाय. राहुल गांधींनी सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केलाय. ही आत्महत्या नसून हत्याच असल्याचं राहुल गांधींनी म्हटलंय. आम्ही पीडितेच्या कुटुंबियांसोबत आहोत असं सुद्धा राहुल गांधी यांनी म्हटलंय. तर फलटण आत्महत्येवरून आता राहुल गांधींनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय, हल्लाबोल केलाय. ही आत्महत्या नाहीये, ही हत्याच आहे असं राहुल गांधींनी म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर आम्ही पीडितेच्या कुटुंबियांसोबत असल्याचं सुद्धा राहुल गांधींनी म्हटलंय. फलटणमधल्या डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येवरून राज्यभर तीव्र प्रतिक्रिया उमटतायत. या डॉक्टर तरुणीवर वैद्यकीय अहवाल बदलून देण्यासाठी दबाव आणला जात होता असा आरोप देखील होतोय. आणि यावर आता राहुल गांधींनी सुद्धा आपली प्रतिक्रिया दिली आहे. राहुल गांधींनी थेट सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केलाय. ही आत्महत्या नाहीये तर ही हत्याच असल्याचं राहुल गांधींनी म्हटलंय. आणि त्याचबरोबर आम्ही पीडितेच्या कुटुंबियांसोबत आहोत असं म्हणत कुटुंबाला आधार देखील दिलाय. राहुल गांधी यांनी आता या प्रकरणावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. साताऱ्यातल्या फलटण येथे डॉक्टर महिलाची आत्महत्या झाली आणि यावरून आता अनेक प्रतिक्रिया उमटत आहेत. त्यांनी ट्विट काय केले आपण पाहूयात. बलात्कार छळाला कंटाळून साताऱ्यातील डॉक्टरची आत्महत्या समाजाला हादरवणारी आहे. इतरांच्या वेदना कमी करणारी एक आशादायक डॉक्टर मुलगी ही गुन्हेगारांच्या छळाचा बळी ठरते. भाजपशी संबंधित व्यक्तींनी महिला डॉक्टरवर दबाव आणायचा प्रयत्न केला. ही आत्महत्या नसून हत्याच आहे. न्यायाच्या लढाईत पीडितेच्या कुटुंबासोबत उभे आहोत अशी प्रतिक्रिया राहुल गांधी यांनी दिली आहे. ट्विट करत त्यांनी या प्रकरणावर आता स्वतःची प्रतिक्रिया दिली आहे.